नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला मराठवाड्यातील फेमस रस्सा भाजी म्हणजेच की ओल्या सांडग्याची चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही सर्वांनी सांडग्याचे वाळवण बनवले असतील वर्षभरासाठी, म्हणजेच की कधीही घरात भाजी शिल्लक नसेल किंवा रोज रोज तेच खाऊन वैताग आला असेल पण घरी सांडग्याचे वाळवण नसेल तर त्याला हा मस्त उत्तम पर्याय आहे. घरातल्या मसाल्यांनी आणि काही पिठं वापरून अशी मस्त तर्रीदार जिभेची चव वाढवणारी चमचमीत रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता अगोदर आपण ओल्या सांडग्यासाठी पीठ मळून घेऊ. सर्वात अगोदर एक मोठंसं भांडं घ्यायचं किंवा परात घ्यायचं आहे किंवा अशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन काढून घ्यायचं आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे शंभर ते सव्वाशे ग्राम बेसन आहे आणि घरचं दळलेलं चण्याच्या पिठाचं आपल्याला बेसन घ्यायचं आहे, म्हणजेच की रेडीमेड घ्यायचं नाही, घरचे दळलेलं असेल तर चांगला रिझल्ट येईल. आता ह्यासोबतच आपल्याला एक चमचा ज्वारीचं पीठ वापरायचं आहे, चव चांगली येते ज्वारीचं पीठ, आणि सोबतच दोन चमचे गव्हाचे पीठ. आता ह्यासोबतच काही मसाले वापरून सर्वात प्रथम इथे आपण अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजेच की दोन लसूण आणि एक लहान तुकडा आलं असं क्रश करून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट घेऊ नका रेडीमेड, त्याच्याने चव चांगली येत नाही. रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक ते दीड चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि ओलं सांडगं मधून खुसखुशीत होण्यासाठी आणि एकदम ज्युसी फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये आपल्याला दोन चमचे थंड तेलाचं मोहन वापरायचं आहे, म्हणजे दोन चमचे थंड तेल वापरायचं आहे. थंड तेल म्हणजे रूम टेम्परेचर प्रमाणे आपल्याला तेल वापरायचं आहे. आणि शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. फक्त घरचे मसालेच वापरायचे आहे, आणखीन वेगळं काही वापरायची गरज नाही. आणि चण्याचं पीठ तर सर्वांच्या घरी अवेलेबलच असतं, म्हणून ही भाजी एकदा करून पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, म्हणजे माझ्या चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी जरा तरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक नक्की करा आणि कमेंटवर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि तुम्ही कुठून बघत आहात, मराठवाड्यामधून बघत असाल तर ही भाजी कोण कोण खाल्ली असेल ते सुद्धा मला नक्की कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते सुद्धा मला सांगा एकदा. असं सर्व मसाले पिठामध्ये चांगल्या प्रकारे चोळून चोळून एकजीव करायचा आहे, म्हणजेच की सर्व मसाले पिठाला चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे, चव चांगली येणार पिठामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, रूम टेम्परेचर प्रमाणेच पाणी वापरायचं आहे, गरम अथवा कोमट पाणी वापरायचं नाही. आणि चपातीला आपण कसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
तर मंडळी, रोज आपण चपातीचं कणिक कसं मळून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. पाहू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडंसं भिजून सेट होण्यासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे एक सात ते आठ मिनिटापर्यंत.
तर मंडळी, जोपर्यंत मसाला सेट होतोय तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. वाटणसाठी आपल्याला पॅनमध्ये पन्नास ग्राम सुकं खोबरं घ्यायचं आहे, असं उभं कापलेलं घ्यायचं आहे आणि सोबतच एक लहान आकाराचा कांदा उभा कापून घ्यायचा आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला पाव चमचा किंवा अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि ह्या दोघांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन मिनिटापर्यंत आपल्याला अगोदर ह्या दोघांना परतून घ्यायचा आहे. गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा बरं का. असं दोन ते अडीच मिनिटापर्यंत या दोन्ही जिन्नसांना गॅसला मंद आचेवर ठेवून परतून घेतलं की ह्याचा कच्चेपणा निघून जातो आणि हलकासा तांबूस रंग येतो, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आता याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि दोन ते तीन लहान तुकडे आलं टाकायचं आहे. आल्याला आणि लसणाला खोबरं आणि कांद्याबरोबर आणखीन दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे कांद्याला लाल रंग येईल. आणि खोबऱ्याचं प्रमाण मी परफेक्ट घेतलेलं आहे, जितक्या प्रमाणामध्ये पीठ आहे तितक्या प्रमाणामध्येच आपल्याला खोबरं वापरायचं आहे, जेणेकरून रस्स्याला तर्री मस्त सुटेल. त्यापेक्षा जास्त खोबरं वापरलं तर रस्स्याला घट्टपणा जास्त येईल, म्हणून तुम्हाला मी परफेक्ट प्रमाण दाखवलेलं आहे. तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता खोबऱ्याला असा लाल रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे.
मसाला पूर्णपणे थंड झाला की लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच आपल्याला रस्स्याच्या बाइंडिंगसाठी एक चमचा फुटाणे वापरायचा आहे किंवा तुम्ही फुटाण्या जागी एक चमचा शेंगदाण्याची कूट वापरलं तरी चालेल, म्हणजेच की भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता पाणी न वापरताच आपल्याला कोरडं वाटण बनवून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता जितकं शक्य असेल तितकं असं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी वापरून हे वाटण वाटून घेतलात, बारीक तर होणार पण रस्स्याला तेल सुटणार नाही, म्हणून आपल्याला असं कोरडं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता ह्या वाटणला आपण थोडा वेळ बाजूला ठेवतो. तर मंडळी, पीठ सेट होऊन आठ ते दहा मिनिटं झालेली आहे. आता थोडंसं पीठ कोरडं पडलं असेल तर काही सेकंद याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं लवचिक झालं तर आपण फटाफट ह्याचे सांडगे तोडून घेऊ शकतो. आता काय करायचं, थोडंसं ह्याच्यामधलं पीठ घ्यायचं आहे आणि असं थोडंसं लांबट रोल करायचं आहे. आता लांबट का करायचं आहे, ह्याचे सांडगे आपण बनवणार आहोत. असं थोडं थोडं ह्या ताटलीमध्येच आपल्याला असं सांडगे काढून ठेवायचे आहेत, असं अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची आहे. हे पाहू शकता एकदम लहान लहान, जसं आपण वाळवणाचा पदार्थ बनवतो ना सांडग्याचा, तसंच करायचं आहे. तर आपण पाहू शकता हे असे लहान लहान सांडगे तोडून ठेवायचे आहे. आकार कसाही द्या पण असं लहानच द्या, कसाही आबडधोबड आलं तरी चालेल आणि एकमेकांना चिटकलं असेल तरी काही हरकत नाही. तर असे सांडगे तयार झाले की आता पुढच्या तयारीसाठी किचनकडे जाऊया.
तर मंडळी, इथे ओल्या सांडग्याची भाजी बनवण्यासाठी अगोदरच कढाईमध्ये दोन मोठ्या पळ्या तेल घेतलेले आहे आणि ही भाजी बनवायला थोडंसं तेल जास्तच वापरा, कारण की कट चांगला आला की चव सुद्धा चांगली येईल तरीला. तुम्ही वाटलं तर कमी तेलाचा वापर करून सुद्धा ही भाजी बनवू शकता. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. सोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि काही सेकंद चमचा चालून घ्यायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे राई जिऱ्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मस्त याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तर असं कांद्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेलं वाटण पूर्ण टाकायचं आहे आणि वाटणला सुद्धा आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून या मसाल्याला तेल सुटायला पाहिजे. तर मंडळी, अडीच ते तीन मिनिटापर्यंत ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे आणि हलकसं बाजूने तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही फ्लेवरफुल मसाले वापरू, जेणेकरून रस्स्याची चव आणखीनच वाढेल. सर्वात प्रथम इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायचा आहे रंग येण्यासाठी. सोबतच एक चमचा लाल काश्मीरी तिखट आहे, रंग चांगला येईल आणखीन चव चांगली येण्यासाठी इथे एक चमचा काळा मसाला वापरायचा आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर काही सेकंद आपल्याला ह्या मसाल्याला ह्या वाटणमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मसाले जळू नये म्हणून इथे आपल्याला एक ते दोन चमचे पाणी टाकायचं आहे. पुन्हा काही सेकंद याला परतून घ्यायचं आहे. काही सेकंद असं परतून झालं की आता याला झाकून ठेवू दोन मिनिटापर्यंत मस्तपैकी तेल सुटायला. दोन अडीच मिनिटं झाली की झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता काय मस्त तेल सुटलेलं आहे. आणखीन थोडा वेळ आपण ह्याला परतून घेऊ, म्हणजे काही सेकंद परतून घ्यायचं आहे. असं चमचा चालून घेतलं की मसाला चांगल्या प्रकारे एकजीव होतो. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापर, पाण्याचं प्रमाण इथे अडीच कप वापरायचं आहे, ते सुद्धा कोमट पाणी पाहिजे, म्हणजे ह्याची चव बॅलन्स राहील. थंड पाणी वापरायचं नाही, म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही. कोमट पाणी वापरलं की चव बॅलन्स राहते, किंवा थोडंसं गरम पाणी घेतलं तरी काही हरकत नाही. आणि ही रस्सा भाजी थोडीशी पातळच असते, जास्त घट्ट नसते. आता चांगल्या प्रकारे ह्या मसाल्याला पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. असं काही सेकंद चमचा ढवळून झालं की ह्याला हलकीशी उकळी येण्याची आपण वाट पाहूया. तर मंडळी, एक ते दीड मिनिटापर्यंत अशी हलकीशी उकळी यायला लागली की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. पहिले मध्यम आचेवर होता आणि मग आपल्याला हे ओले सांडगे या रस्स्यामध्ये सोडायचं आहे. हळुवारपणे थोडा थोडा प्रमाणामध्ये सोडा, एकदा संपूर्ण सोडू नका, नाहीतर अंगावर रस्सा उडण्याची शक्यता आहे. एकदम झटपट अशी ही रस्सा भाजी आहे. घरी भाजी नसेल म्हणजे कोणत्याही पालेभाज्या नसतील आणि रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. किंवा तुम्ही सांडग्याचं वाळवण बनवला नसाल तर हा एकदम जबरदस्त पर्याय आहे. नॉनव्हेज सुद्धा खाणं विसरून जाल, एकदा अशा पद्धतीचे तुम्ही ओले सांडग्याची रस्सा भाजी बनवाल. काही सेकंद आपल्याला असं चमचा ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे काय होणार, चिटकलेले एकमेकांना सांडगे वेगळे होणार आणि ह्या वेळेसच या रस्स्याची टेस्ट बघायची आहे, म्हणजे मीठ कमी असेल, कोणते मसाले कमी असेल, लाल तिखट कमी असेल किंवा काळा मसाला कमी असेल तर ह्या वेळेसच ह्याच्यामध्ये मसाले मिक्स करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. मंडळी असा फेस आला की ह्याला असं ढवळून घ्यायचं आहे, कारण की आपण खोबरं वापरलेलं आहे, हा खोबऱ्याचा फेस आहे. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव केलं की आता झाकण लावायचं आहे अर्ध्या प्रमाणामध्ये, असं थोडंसं उघडं ठेवायचं आहे आणि पाच मिनिटापर्यंत ह्या सांडग्यांना शिजवून घ्यायचं आहे गॅसला मंद आचेवर ठेवूनच. चार ते पाच मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. हा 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 काय घमघमाट सुटलेला आहे. एकदा चेक करायचं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये ओले सांडगे शिजले आहेत की नाही. शिजले नसतील तर आणखीन एक ते दोन मिनिटं तुम्ही या सांडग्यांना पुन्हा वाफवून घेऊ शकता, म्हणजेच की शिजवून घेऊ शकता. असं चाकूने चेक करायचं आहे, पाहू शकता सहज तुटत आहे, म्हणजे परफेक्ट हे शिजले गेले आहेत. अशा पद्धतीने सांडग्याची भाजी केली की दोन ऐवजी चार चपात्या नक्की खाल. आता शेवटची वेळ आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर असं वरून टाकायचं आहे आणि काही सेकंद असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर चांगल्या प्रकारे या रस्स्यामध्ये पसरली की चव आणि फ्लेवर दुपटीने वाढेल. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये सर्व करून दाखवतो.
मंडळी, उन्हाळ्यामध्ये वाळवण बनवायचं विसरला असाल, म्हणजेच की सांडग्याचं वाळवण बनवायचं विसरला असाल किंवा घरी हिरव्या भाज्या नसतील तर आता मस्त पर्याय आहे ओल्या सांडग्याची मराठवाडा स्पेशल ही रस्सा भाजी एकदा बनवून पहा. चिकन मटन सुद्धा ह्या रस्सा भाजी समोर फेल आहे. लहानच काय मोठे देखील हाताची बोटं चाटून पुसून ही भाजी नक्की मिनिटामध्ये फस्त करतील. चपाती बरोबर खा किंवा भाकरी बरोबर खा किंवा भाताबरोबर खा, चवीला एकदम बेस्ट. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.